Audio Jungle. Audio Jungle.
Proposal द्यावं लागतं. साधारणतः तो एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायला लागतो की बाबा तुम्ही काय पैसे घेणार आहात, कशा पद्धतीने खर्च करणार आहात, उद्योग व्यवसाय कसा करणार आहे आणि उद्योग व्यवसाय करून तुम्ही ह्या बँकेचं कर्ज कसं फेडणार आहे. आता ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी या सगळ्या प्रक्रिया शेतकऱ्यांपर्यंत बऱ्यापैकी ग्रामीण भागात माहित नाहीत, त्यामुळे शेतकरी तिकडे जात नाही. पण जे हुशार शेतकरी आहेत किंवा शिकलेली मंडळी आहे, ज्यांना थोडं आर्थिक माहिती आहे, ती मंडळी नॅशनल बँकांकडनं घेते. पण जर असा तुमचा मुद्दा असेल की बुवा खरोखर नॅशनल बँका शेतकऱ्यांना कमी प्रमाणात कर्ज देतात, तर निश्चितपणानं आम्ही या प्रकरणामध्ये लक्ष घालू. त्या त्या जिल्ह्यातल्या ज्या लीड बँक आहेत तर त्या बँकांशी आम्ही पत्रव्यवहार करीत प्रसंगी त्यांच्याबरोबर मिटिंग घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नॅशनल बँकेच्या माध्यमातून कसं कर्ज उपलब्ध करून देता येईल आणि शेतकऱ्यांना मदत करता येईल यासाठी महासंघ निश्चितपणाने पुढाकार घेईल.
जे आता जे मोठे मोठे उद्योजक आहेत, जसे मोठ्या एम I D सीमध्ये, यांचा यांना तुमचा सपोर्ट कसा राहील? मोठे उद्योजक आहेत.
नाही, आता बेसिकली कसं आहे की मोठ्या उद्योजकांना महासंघाच्या माध्यमातून मदतीची गरज आहे असं चित्रच आज नाही. लक्षात घ्या, जो तुमच्यासारख्या खेडेगावातला एखादा तरुण पुढे येतो आहे आणि त्याला एक चार पाच लाख रुपयांमध्ये त्याला उद्योग करायचा आहे, तर त्याला आम्हाला घडवणं अधिक महत्वाचं वाटतं. त्याचं कारण असं आहे की त्याची पहिल्यांदा मानसिकता बदलणं, तो जो उद्योग करतोय त्या उद्योगाबद्दलची त्याला माहिती देणं, त्याबद्दलचं जे काही टेक्निकल सपोर्ट आहे तो टेक्निकल सपोर्ट त्याला देणं, त्या उद्योगासाठी भविष्यामध्ये किती संधी आहे याबद्दलची माहिती देणं आणि मग त्याला तो व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करून तो व्यवसाय त्याला त्यासाठी किती फिजिबल आहे हे त्याला समजावून सांगून मग त्याला करणं. आज कसं आहे की कुणीतरी कर्ज देत आहे. आता मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. मी नाशिक सारख्या भागामध्ये भारतातला सगळ्यात मोठा गोट फार्म मी सुरू केला होता, एक हजार बकऱ्यांचा. मी जेव्हा मला सबसिडी मिळते म्हणून मी प्रोजेक्ट करायचा विचार केला, त्यावरती मी काम करायला सुरुवात केली. पण तेव्हा प्रॅक्टिकली जेव्हा माझ्या लक्षात आलं की यामध्ये अडचणी काय आहेत, आज ठीक आहे माझी जमीन आहे, मी तारण देतो, जमिनीवरती बोजा चढवतो, कर्ज देतो, पण प्रॅक्टिकली त्या कर्जामध्ये माझा प्रोजेक्ट होणार आहे का, त्यामध्ये सक्सेस होण्यासाठी मला काय स्वतःमध्ये काय बदल केले पाहिजे, किती वेळ त्या प्रोजेक्टवर दिला पाहिजे, त्या प्रोजेक्टमध्ये संधी काय काय आहे, त्याच्यामध्ये धोके काय काय आहे, जोपर्यंत मला कळाले नाही तोपर्यंत मी त्या प्रोजेक्टमध्ये सक्सेस होऊ शकलो नाही. मी जेव्हा सक्सेस झालो, रुटीनला आलं, मध्ये करोना आला, त्यामध्ये मी बर्बाद झालो. मी जमीन विकून कर्ज भरलं, हे वास्तव आहे. आता हे सगळ्या शेतकऱ्यांना नाही शक्य होणार आहे. व्यवसाय करताना सुद्धा त्या व्यवसायातले धोके, अडी अडचणी याचा देखील अभ्यास करायला लागणार आहे.
शासनाने उद्योगाला प्रोत्साहन मिळावं, गृह उद्योगाला मिळावं, महिलांनी.
तो मिळावा वेगवेगळे महामंडळ स्थापन आणि त्या त्या संतांच्या नावाने महामंडळ करण्याचं काम चालूच आहे. पण तिथं जाऊन बघितलं तर
सपोर्ट घेऊन काम करत नाही.
केले ना तुमच्या नेत्यांनी वक्तव्य केले ना साहेब तसे, असं काय करता?
परत घेऊ म्हणले, परत घेऊ म्हणले ते पैसे.
त्यावरती मी राजकीय कॉमेंट्स करणार नाही, त्यावरती मी राजकीय कॉमेंट्स करणार नाही.
नाही, तुम्ही तर आता तुमचं वक्तव्य होतं ना.
तो अधिकार माझा नाही, तो अधिकार माझा नाही.
बरं, किती तुम्ही महाविद्यालयात किती शा विद्यापीठात तुम्ही भेटी दिली आतापर्यंत उद्योग उभा
नाही नाही.
नाही, विद्या महाविद्यालयांमध्ये आम्ही काय केलंय की उद्योजकता विकास हा घेऊन आम्ही बऱ्याचशा शाळांमध्ये पत्र दिलेली आहे.
करण्यासाठी?
आता ही जी सुरुवात आहे उद्योजक घडवण्याची, ही आपल्याला शाळा कॉलेजपासूनच चालू करायची आहे. अवेअरनेस आहे. पहिला एक छोटासा तुमचा मुद्दा क्लिअर करतो मोठ्या उद्योजकांसाठी. मोठ्या उद्योजकांसाठी महासंघाची भूमिका ही असेल की मोठ्या उद्योजकांना जी स्किल्ड मॅन पॉवर लागते चांगली, ते पुरवण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यांना ट्रेनिंग असेल, स्किल डेव्हलपमेंट असेल, या माध्यमातून जो रिक्रुटमेंट हा पार्ट आहे, मी स्वतः एम बी एच आर आहे, त्या माध्यमातून त्या तो एक सेगमेंट आम्ही चालू केला. आता आपला विषय कुठला होता आता?
मोठ्या
किती महाविद्यालय,
मोठ्या उद्योजक,
ते झाला. दुसरा कुठला होता?
शाळा कॉलेज. आता तुम्हाला
शाळा.
शाळा कॉलेज?
प्रॅक्टिकली गंमत सांगतो. मी शेतकरी आहे, शेतकरी कुटुंबातून पुढे येऊन उद्योजक म्हणून घडतो आहे. सगळ्या विद्यापीठांमध्ये शेळी हा विषय जो आहे तो डिप्लोमासाठी तीन मार्काला आहे, डिग्रीसाठी सात मार्काला आहे. जर तीन आणि सात मार्काला आपण सगळे विद्यार्थी आहोत की त्या प्रश्नाचा अभ्यास आपण किती करतो? मी तीन साडेतीन कोटीचा वार्षिक टर्नओव्हर गोट फार्मिंग मध्ये करतो. मी जिवंत शेळ्या एक्सपोर्ट केलाय भारतातनं पहिल्यांदा. प्रश्न असा आहे की हे सगळ्या शेतकऱ्यांना जमत नाही, हे शेतकऱ्यांना जमलं पाहिजे. यासाठी मुळामध्ये माझ्या बिझनेसचा मुख्य गाभा जो शेळी आहे तो शेळी हा प्राणी मला समजला पाहिजे. त्या शेळ्याला काय चारा पाणी लागतो, त्याचं औषधोपचार काय आहे, आजार काय आहे, याची माहिती बेसिक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या शेतकऱ्याला जेवढी आहे तेवढी आज विद्यापीठातल्या प्राध्यापकाला किंवा बीएससी तिथं जो घेऊन बाहेर पडतो त्याला म्हणून ह्या शिक्षण व्यवस्थेतली ह्या. पण माझ्यासारखा प्रोफेशनल व्यावसायिक शेळी पालक असेल तर तो त्या फील्डमधल्या डॉक्टरला बोलवतो आणि औषधोपचार करतो. आता हा जो खर्च आहे व्यावसायिक डॉक्टरला बोलून करणं आणि त्यांनी ग्रामीण भागातल्या पद्धतीने उपचार करणं, याच्यामध्ये इकडे माझा खर्च जास्त होतोय, तिकडे कमी खर्चामध्ये गॅरंटेड औषध उपचार होतोय. तो डॉक्टर देणाऱ्या औषधाने माझी शेळी बरी होईल की नाही याची गॅरंटी डॉक्टर घेत नाही. पण इथे ग्रामीण भागातला जो औषध उपचार होतोय त्यांनी शंभर टक्के शेळी बरी होते. तर हे जे अनुभव आहेत हे अनुभव तुमच्याकडनं फिलअप करायचे आहेत आणि ह्या पद्धतीने करायचं. आम्ही जे जे काही उद्योग करायची आमच्या कल्पना आहे ही सगळी कल्पना आम्ही ग्रामीण भागातूनच घेतो आहोत. ग्रामीण भागातलं कल्पना घेतो म्हणजे काय, तुमच्या भागामध्ये कोणकोणते रोजगार चालू शकतात, छोट्या प्रमाणामध्ये रोजगार होऊन त्या गावामध्ये कशा पद्धतीने तो एस्टॅब्लिश होऊ शकतो. कारण संभाजीनगर मधला एखादा माणूस व्यवसायासाठी उद्या नाशिकला गेला तर त्याच्या कुटुंबापासून दूर होणं, तिथे त्याचं राहण्यापासून व्यवस्था होणं, हे सगळे अनेक प्रश्न निर्माण होतात. पण त्याने त्याच्या भागामध्ये, त्याच्या गावामध्ये छोटासा उद्योग सुरू केला तर त्याचे राहायची अडचण येत नाही, खायची अडचण येत नाही आणि ते गाव हे त्याचं असल्यामुळे ती मंडळी त्यांच्या कम्युनिटीमध्ये आपलं नातेवाईक, आपला परिवार, आपल्या भागातला म्हणून त्या ठिकाणी व्यवसाय सुरू करू शकतो आणि छोट्या व्यवसायापासून मोठा व्यवसाय करू शकतो. ही बेसिकली आमची कन्सेप्ट आहे.
एवढं बारीक तुमचं लक्ष आहे सगळं, म्हणजे हा फार बारकाई तुम्ही लक्ष दिलंय. तिथे जो पोस्टर आहे त्यावरती एकनाथ शिंदेने त्याचा एक ते एक नट जो नट होता चित्रपटामधला, त्या चित्रपट वरती बघा तुम्ही तिकडे, एकनाथ शिंदे आहेत का ते?
काय?
तो जो फोटो आहे तो मुख्यमंत्र्यांचाच आहे का, असा त्यांचा
फोटो कोणाचा आहे तो?
हो, होय
प्रश्न आहे.
एकनाथ शिंदे आहेत ते.
होय. अच्छा, तुम्ही म्हणता धर्मवीर चित्रपटातले?
हो
नाही नाही, एकनाथ शिंदेच आहे.
बरं, यासाठी आपण काही विद्यापीठाशी करार करार वगैरे, सामंजस्य करार वगैरे काही करणार आहात?
शंभर टक्के आम्हाला जिथं जिथे असं वाटेल की करार करण्याची आवश्यकता आहे, आम्ही प्रपोजल देऊ. त्या माध्यमातून आमचं शिष्टमंडळ तिथं जाईल आणि कागदोपत्री सगळी पूर्तता करणार आहोत.
तुम्ही त्याला
काय?
देश उद्योग सहकार सेना महासंघ हा सहकार आणि उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारा महासंघ आहे, जो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करतोय. आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी उद्योग आणि सहकार क्षेत्रातल्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेत आहोत. त्याचबरोबर त्या अडचणींवरती मात करण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ आपल्याला कसा मिळवून देता येईल त्याचा विचार करत आहोत. त्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी सर्वसामान्य महिला असतील, बेरोजगार युवक असतील, शिक्ष सुशिक्षित बेरोजगार असतील, शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील, बेरोजगारांच्या सहकारी संस्था असतील, या सगळ्यांकडे जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेतोय. योजनांचा लाभ मिळताना त्यांना काय अडचणी येतात ते समजून घेतोय आणि ह्या अडचणींवरती मात करण्यासाठी शासन स्तरावरती काय बदल केले पाहिजेत, काय सूचना केल्या पाहिजेत याच्या संदर्भात आम्ही त्या लोकांशी चर्चा करत आहोत. आम्ही या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील आमचा दौरा संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय, मान दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, उद्योग मंत्री आणि सहकार मंत्री यांची भेट घेऊन त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काय काय बदल करायला हवेत याबाबतच्या सूचना करणार आहोत. एकीकडे हे सूचनाचं काम करत असताना त्या त्या भागात स्थानिक पातळीवरती कोणकोणत्या व्यवसायांची गरज आहे, कोणकोणत्या व्यवसायाला संधी आहे याचा अभ्यास करून त्या त्या भागामध्ये ते उद्योग कसे सुरू होतील याबाबत शासनाला विनंती करणार आहोत. आणि ज्यांचे कुणाचे उद्योग आता सुरू आहेत त्यांना शासनाकडनं काय मदत अपेक्षित आहे, ती मदत शासनाकडनं कशी मिळवून देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्यांना शासकीय पातळीवरती मदत मिळणार नाहीये, ती मदत करता येणार नाहीये, अशा लोकांना वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून सी आर फंड असेल, फॉरेन फंडिंग असेल किंवा इतर खाजगी इतर ज्या काही वेगवेगळ्या वित्तीय संस्था आहेत त्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल याच्यावरती काम करणार आहोत. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे उद्योग आज आहे त्या सगळ्या लोकांना ब्रँडिंग कसं करता येईल, वेगवेगळ्या ठिकाणी आपलं बिझनेस वाढवण्यासाठी काय मदत करता येईल याच्यावरती हा महासंघ काम करणार आहे.
ह्या सगळा तुम्ही आढावा घेणार आहे. आढावा घेऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत काही बैठक करणार आहात का?
हो, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, उद्योग मंत्री असतील, यांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील उद्योग मंत्र्यांना उद्योग क्षेत्रातील, सहकार मंडळी सहकार क्षेत्रातल्या मंत्र्यांबद्दल त्यांना माहिती देणार आहोत. आणि ह्या दोन्ही मंत्र्यांना जे काही आम्ही प्रस्ताव दिले ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव देणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की ह्या पाचही मंत्र्यांसोबत एकत्रित महासंघाची आणि त्यांची बैठक घ्यावी. ग्रामीण भागातून आम्हाला जो फीडबॅक आलेला आहे त्या फीडबॅकवरती चर्चा करावी आणि जी जी सूचना शासन पातळीवरती स्वीकारणं शक्य असेल ते शासन पातळीवरती स्वीकारावं आणि ह्या उद्योजकांच्या पाठीशी शासनाने खंबीरपणानं उभं राहावं.
महासंघाचं काम कधीपासून सुरू झालं?
मुळामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली हा महासंघ सुरू झाला. मधल्या काळामध्ये त्या महासंघाचं कामकाज पूर्णतः थंडावलं होतं, पण शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवसेना पक्षाशी ह्या महासंघाने काम पुन्हा सुरू केलंय आणि साधारणतः आठ महिन्यापूर्वी आम्ही हा महासंघ नोंदणीकृत करून माननीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेशी हा संलग्न केलेला आहे आणि गेली आठ महिने आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत.
Sir, Covid Covid.